सरकारी नोकरी मिळवताना जातीच्या आरक्षणातून नोकरी मिळाली असेल तर जात पडताळणी आवश्यक असल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. जात पडताळणी प्रमाणपत्र नसेल तर सेवा सुरक्षा देता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. जात पडताळणीसाठी 10 ते 12 वर्षांचा कालावधी जातो. इतकी सेवा झाल्यावर सेवा सुरक्षा मिळावी असा आदेश मुंबई हायकोर्टानं दिलेला होता. त्याविरोधात महाराष्ट्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचे आदेश आता रद्द केलेले आहेत. जात पडताळणी प्रमाणपत्र नसेल तर कर्मचाऱ्यांना सेवा सुरक्षा देता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. याबाबतीत सरकारी वकील निशांत काटनेश्वरकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
जात पडताळणी प्रमाणपत्र नसेल तर यापुढे सर्व्हिस प्रोटेक्शन मिळणार नाही असं सुप्रीम कोर्टानं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मात्र ही संपूर्ण याचिका काय होती आणि सुप्रीम कोर्टानं याच्यामध्ये काय जजमेंट दिलंय, निकाल दिलाय हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सिनियर काउन्सिलर महाराष्ट्राचे ॲडव्होकेट निशांत कातनेश्वरकर जे आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात. निशांतजी, मला सांगा की अगोदर ही नेमकी केस काय होती आणि सुप्रीम कोर्टाचं काय म्हणणं आहे?
मुंबई हायकोर्टच्या फुल बेंचने नागपूरला एक असा निर्णय दिला होता की ज्या कॅन्डिडेट्सचे जात प्रमाणपत्र सर्वोच्च न्यायालयापर्यंत जरी अवैध झालेले असतील पण त्यांची सर्व्हिस जर 10, 12, 15 वर्ष जर कंटिन्यू झालेली असेल तर यांचं लॉंग स्टँडिंग सर्व्हिस पाहता यांना प्रोटेक्शन देण्यात यावं.
पडताळणीची जी प्रक्रिया असते ती पण लेंदी असते, ती पण उशिराने होते आणि त्याच्यामुळं कुठेतरी या प्रोटेक्शन द्यायला एक भक्कम पुरावा मिळतोय असं वाटतं का?
लेंदी प्रक्रिया असते, पण हे सुद्धा जसं आता मी सांगितलं कन्सिडर करणं आवश्यक आहे की मी अमुक एका जातीचा आहे तरच मी त्याच्यासाठी ॲप्लिकेशन करेल. ज्या अर्थी अवैध झालंय माझं सर्टिफिकेट त्या अर्थी मी त्या जातीचा नाहीच आहे. त्यामुळे जरी वेळ लागत असेल, जे वैध आहे ते वैध आहे, त्यांना प्रोटेक्शन ऑटोमॅटिक मिळणार आहे, पण जे अवैधवाले आहेत त्यांना मात्र सर्व्हिस प्रोटेक्शन मिळणार नाही. यापुढे आज हजारो अशा सीट्स असतात की जेव्हा कॅन्डिडेट्स जॉईन होतात आणि नंतर त्यांना प्रोटेक्शन मिळतं आणि त्यांचं सर्टिफिकेट अवैध ठरतं. ते जे काही कॅन्डिडेट्स असतील इथून पुढे त्यांना मात्र सर्व्हिसचं प्रोटेक्शन मिळणार नाही, त्यांना सर्व्हिसच्या बाहेर जावंच लागेल.
आता यापुढे ज्यांच्याकडे जात प्रमाणपत्र असून सुद्धा केवळ त्यांची जात नाही म्हणून त्यांना सर्व्हिस सोडावी लागणार आहे आणि यावर आता सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलेला आहे. सर्व्हिस प्रोटेक्शन आता दिलं जाणार नाही. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.
तर सर्वोच्च न्यायालयानं आज हा एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला. सरकारी नोकरी मिळवताना जातीच्या आरक्षणातून जर नोकरी मिळाली असेल तर जात पडताळणी हे आवश्यक असल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे.
तर याच संदर्भात बोलण्यासाठी सध्या आपल्याबरोबर आहेत संजय गांगुर्डे. गांगुर्डे सर, काय वाटते सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाबद्दल? जर सरकारी नोकरी मिळवताना ही जातीच्या आरक्षणातून नोकरी मिळाली असेल तर जात पडताळणी आवश्यक आहे, काय नेमके आता याचे परिणाम होतील?
नाही, काही नाही, उलट ही चांगली गोष्ट आहे. एक सिस्टीम स्वच्छ करण्याचा तो एक प्रयत्न आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. परंतु त्याचबरोबर ते खोटं जातीचं प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी याच्या संघटना म्हणून आमची विनंती आहे. कारण सिस्टीम जर स्वच्छ करायची, सुंदर करायची असेल तर अशी गोष्ट मुळातूनच व्हायला नको.
खरं
त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.
अगदी. पण तुम्ही आता जे म्हटलात की अधिकाऱ्यांनीच हे खोटं जात प्रमाणपत्र दिलं नाही पाहिजे, त्यासाठी सुद्धा काहीतरी करणं गरजेचं आहे, तर त्या दृष्टीने आपण काही पाऊल उचलाल का? कारण
नाही, आमची मागणी आहे ना की अशा रीतीने मुळातच खोटी जात प्रमाणपत्र इश्यू होणे यासाठी भूमिका म्हणजे सरकारने धोरण, सरकारचं धोरण स्पष्ट आहे, पण तरी देखील या सिस्टीमचा काही याच्यामधले जे असतात ना त्रुटी असतात त्यातला काही मंडळी गैरफायदा घेते आणि मग अशा रीतीने चुकीच्या प्रथा पडतात. पण सुप्रीम कोर्टाने एक चांगला निर्णय घेतला आहे आणि मला वाटतं सर्व समाजातल्या सर्व थरातून त्याचं स्वागत होईल. आम्ही अधिकारी कर्मचारी देखील त्याचं स्वागत करतो.
खरं, धन्यवाद. आपण बोलला झी 24 तास बरोबर. सुभाष गांगुर्डे आपल्या बरोबर होते, कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस होते सरकारी कर्मचारी संघटनेचे. आणि जात पडताळणी नसेल तर आता सरकारी नोकरी जाणार आहे. मात्र यामधून कायद्याच्या पळवाटा देखील काढलेल्या आहेत. मात्र या निर्णयाचं स्वागत करण्यात आलेलं आहे.
झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.